आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिका, नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने अमरावती शहरात शिवसेना शिंदे गटाचा पश्चिम विदर्भ पदाधिकारी मेळावा होत आहे. अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि अकोला या पाचही जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार उपस्थित आहे. या बैठकीला केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, राज्याचे मंत्री उदय सामंत, मंत्री संजय राठोड यांनी उपस्थित शिवसेना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. या मेळाव्याला पाचही जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर एकला चलोरेसाठी हा मेळावा नाही, पण तयारी तर सगळ्यांसाठी असली पाहिजे, अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
एकला चलोरेसाठी हा मेळावा नाही. आज खरं तर मनापासून धन्यवाद मला केंद्रीय मंत्री जाधव साहेबांना दिले पाहिजेत की संघटनेसाठी ते दिल्लीवरनं इथनं आले, आता मिटिंग करून परत ते दिल्लीला चालले. असे शिवसैनिक एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहेत. त्याच्यामुळं महायुतीनंच सामोरं जायची आमची इच्छा आहे, परंतु तयारी तर सगळी असली पाहिजे, संघटना बांधणी चांगली असली पाहिजे. निवडणूक अंतर्गत आमच्या पक्षाची सुरू आहे, त्याचं मार्गदर्शन आमचे नेते मंडळी करतायत, त्याच्यासाठी या बैठकीचं आयोजन केलं.